नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला एक असा मंत्र सांगणार आहे जो तुम्हाला भीतीपासून, अडचणींपासून मुक्त करेल. कधी कधी मन थरथरतं, परिस्थिती कठीण वाटते, कोणीच पाठीशी नाही असं वाटतं. अशा वेळी एक मंत्र आहे जो मनात म्हणलास की सगळं शांत होतं. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे समर्थगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विन काळही ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तो असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त. आठव किती दा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. विभूती नमन नाम ध्यानार्दी तीर्थ, स्वामीचे या पंचामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, नु सोडती तया जया स्वामी घेती हाती. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी. हा मंत्र म्हणजे तारक मंत्र, जो तुझ्या मनाला भीतीपासून तारतो, शंकेतून बाहेर काढतो आणि आत्मविश्वासानं भरतो. स्वामी म्हणतात, माझा भक्त कधीच एकटा नसतो. म्हणून हा मंत्र रोज सकाळी डोळे मिटून शांत मनाने म्हणा. तीनदा, पाचदा, कितीही वेळा म्हणा, पण भावनेनं म्हणा. म्हणताना मनात कल्पना करा, तुझ्या मागे तेजस्वी प्रकाश आहे, त्या प्रकाशात स्वामी समर्थ उभे आहेत. तुझ्या प्रत्येक भीतीला स्वामींचं तेज नष्ट करतंय. तुझं मन निर्भय होतंय, तुझा आत्मविश्वास परत जागतोय. निशंक होई रे मना हा फक्त मंत्र नाही, ही जीवनाची शक्ती आहे. हा मंत्र तुला शिकवतो की स्वामींचं बळ तुझ्या पाठीशी असताना तुला कोणाचीही भीती असू नये. जेव्हा ताण येतो, कामात अडचण येते, मन घाबरतं, तेव्हा थांब आणि फक्त हा मंत्र म्हण. तुला जाणवेल एक शांत लहरी तुझ्या मनात फिरत आहेत आणि तो क्षण म्हणजेच स्वामींची कृपा. हा मंत्र रोज म्हणा, सकाळी उठल्यावर, झोपण्याआधी, संध्याकाळी. म्हणताना मनात फक्त एक भावना ठेवा, स्वामी माझ्या पाठीशी आहेत, स्वामी माझ्या सदैव पाठीशी आहेत. मग बघ, आयुष्यात भीती, शंका, कमजोरी काहीच टिकत नाही. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. हा मंत्र तुला स्वामींच्या तेजाशी जोडतो. तू फक्त मनात म्हणत राहा श्रद्धेने.
आणि शेवटी जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा आवाज तुझ्या मनात घुमू दे आणि तुझ्या भीतीला दूर नेऊ दे. धन्यवाद.